ज्ञानियांचा राजा ही ज्ञानोबारायाला उपमा आहे. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हायसे, हे बरोबर आहे. पण त्याच ज्ञानोबारायांनी नामदेव महाराजांना म्हणाले, नामया पंढरी रायाचा तू प्रेम भंडारी. काय अलौकिक आहे नाही का? म्हणून मला असं वाटलं आता आली आहे पुण्यतिथी तर सांगावं. नाम जर कळलं नाही तर वारकरी संप्रदाय कळला नाही. मी कैक वेळा सांगितलंय की ज्ञान आहे, ज्ञानाने डोळे दिपून जातात आणि नाम गायल्यानंतर जीव तृप्त होऊन जातो. महाराज म्हणाले, तुका नाचे गाये गाणी यात विरोनी जाये, गाणी यात विरोनी जाये, गाणी यात विरोनी जाये, हा तुका नाचे गाये गाणी यात विरोनी जाये.